हॉटेलसारखी पालक पनीरची भाजी बनवायचं म्हटलं की थोडं कोडंच पडतं, कारण ज्यावेळेस आपण घरी बनवतो त्यावेळेस पालकचा रंग बदलतो, टेस्ट बदलते आणि हवी तशी तयार होत नाही. चला तर मग हॉटेलसारखी चमचमीत चटपटीत अशी पालक पनीरची भाजी बनवूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. पालक पनीर बनवण्यासाठी या इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे. हे पानं आपल्याला स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. यामध्ये कुठे किडलेली खराब पाने बाजूला काढून टाकायची. त्यानंतर पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घेऊन आपल्याला ही पानं त्या पातेल्यामध्ये टाकायची आहेत. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला ही पानं खालीवर करायची आहे. जास्तीत जास्त ही पानं आपल्याला पाण्यामध्ये फक्त 1 ते 2 मिनिट ही शिजवून घ्यायची आहे. भाजीचा रंग बदलला की गॅस बंद करायचा आहे. याला जास्त ओव्हरकुक करायचं नाही. भाजी पातेल्यामध्ये टाकल्यानंतर ती चमच्याच्या साहाय्याने अशी 1-2 वेळा खालीवर करायची आहे, म्हणजे ती सर्व बाजूने एकसारखी शिजली जाते. आता हळूहळू भाजीचा रंग बदलण्यास सुरुवात झालेला आहे. इथपर्यंतच आपल्याला भाजी शिजवायची आहे. कमीत कमी 1-2 मिनटं वेळ लागतो, यापेक्षा जास्त वेळ भाजी शिजवू नका, कारण भाजीमध्ये असणारं कॅल्शियम, फायबर्स हे नष्ट होतात. अशा पद्धतीची भाजी शिजली की ती आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने पाणी निथळून काढून घ्यायची आहे. एखाद्या चाळणीमध्ये किंवा कोणत्याही एखाद्या भांड्यामध्ये ही भाजी आपल्याला निथळायला ठेवायची आहे, जेणेकरून त्यामधील असणारं एक्स्ट्राचं पाणी हे निघून जातं आणि आपल्याला भाजी दळायला सोपं होतं. भाजी दळण्यापूर्वी आपल्याला ती कोमट करून घ्यायची आहे. खूप गरमही किंवा खूप गारही भाजी आपल्याला दळायची नाही. कोमट झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये भाजी दळत असताना आपल्याला या इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. 4-5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. त्यानंतर थोडंसं 1-2 इंच आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, तसेच 5-6 काजू घ्यायचे आहे. भाजीमध्ये काजू घातल्यामुळे भाजीला एक प्रकारचा दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा अप्रतिमच लागते. हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मस्त छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्या ग्रेव्हीला आपल्याला छानपैकी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 लवंगा, 1 विलायची, दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र. शहाजिरे असतील तर शहाजिरे घाला किंवा आपले घरातील नॉर्मल जिरे असतील तेही घातले तरीही चालतील. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर हे मसाले छान परतून झाल्यानंतर कांदा त्यामध्ये घालून गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. घरामध्ये खडा मसाला नसेल तर त्याची पावडर असेल ती घातली तरीही चालेल. बऱ्याच वेळा पालक पनीर भाजीमध्ये टोमॅटो, कांदा हे पदार्थ भाजून किंवा तळून दळून घेतले जातात आणि त्यानंतर भाजीमध्ये घातले जातात. तर असं न करता कांदा, टोमॅटो हे बारीक चिरून भाजीमध्ये परतून घेतल्यामुळे भाजीचा रंग देखील बदलत नाही आणि त्याचबरोबर भाजीची चव देखील बदलत नाही. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे फक्त अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला. तुम्हाला जर टोमॅटोची टेस्ट आणखीन आवडत असेल भाजीमध्ये तर एक टोमॅटो बारीक चिरून घातला तरीही चालेल. गॅस कुठेही न वाढवता आपल्याला हे सर्व पदार्थ मंद गॅसवरच परतून काढायचे आहे. त्यामुळे काय होतं की तेलामध्ये हे पदार्थ छान परतले जातात आणि त्यांचा स्वादही छान येतो. कांदा टोमॅटो तेलामध्ये छान परतून झालं की आपल्याला या कांदा आणि टोमॅटोला 1-2 मिनिटाची वाफ द्यायची आहे. म्हणजे आपल्याला हे 1-2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे टोमॅटो कांदा शिजल्यानंतर भाजीमध्ये कचकचपणा तयार होत नाही आणि ते दाताखाली लागत नाही. बऱ्याच जणांना पालक भाजीमध्ये टोमॅटो, कांदा हे पदार्थ आवडत नाही, तर त्यांनी हे नाही घातलं तरीही चालेल. हॉटेलमध्ये जी पालक पनीरची भाजी मिळते त्या भाजीमध्ये टोमॅटो आणि कांद्याचा समावेश असतो, त्यामुळे ही भाजी अधिकच टेस्टेड लागते. टोमॅटो कांदा छान परतला की नाही हे चमच्याच्या साहाय्याने चेक करून बघायचं. जर नसेल शिजला तर पुन्हा झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तर या इथे आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत पनीर मसाला. पनीर मसाला घरामध्ये अवेलेबल असेल तर घाला, नसेल नाही घातला तरी चालेल, पण पनीर मसाल्यामुळे भाजीला चव अप्रतिमच लागते, म्हणून बाजारात जो मिळतो तोच मसाला मी इथे वापरलेला आहे. पनीर मसाला तेलामध्ये छान परतून झाला की चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्ही भाजी बनवणार आहात त्याच मापाने मिठाचं प्रमाण या इथे वापरायचं आहे. मसाल्यांमध्ये हे मीठ छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी तयार केलेली आहे ती प्युरी आता घालून घ्यायची आहे आणि ती छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. भाजीला 1-2 वेळा छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे की ज्यामुळे भाजीला आणखीनच रंग येतो. आणि दुसरी गोष्ट, भाजी ज्या पाण्यामध्ये आपण शिजवली तेच पाणी इथं आपल्याला वापरायचं आहे, कारण त्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात. ते टाकून न देता तेच पाणी भाजीला वापरलं तर अधिकच शरीरासाठी उपयुक्त आहे. पालक पनीरची भाजी ही मुळातच हॉटेलमध्ये जशी मिळते दाटसर तशीच आपल्याला इथे बनवायची आहे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे भाजीला शिजायला लागेल त्याच प्रमाणामध्ये वापर करायचा आहे.
भाजी शिजवण्यासाठी मी इथे कमीत कमी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. जे आपण भाजी शिजवण्यासाठी वापरलं तेच इथे मी वापरलेलं आहे. भाजीला छान प्रकारे उकळी आली की त्यानंतर बारीक केलेले पनीरचे तुकडे आपल्याला या इथं घालायचे आहे. तर मी या इथे 200 ग्रॅम पनीर वापरलेलं आहे. एक जोडीसाठी 200 ग्रॅम पनीर भरपूर होतं. बऱ्याच वेळा बाजारातून पनीर आणल्यानंतर ते कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतरच तुकडे करून भाजीमध्ये वापर करायचा आहे. भाजीमध्ये बरेच वेळा पनीर हे तळून घेतलं जातं आणि नंतर गार पाण्यामध्ये टाकलं जातं. तर तसं न करता आहे तसंच कच्चं घालायचं आहे की ज्यामुळे ते रबरसारखं ताणलं जाणार नाही आणि भाजीमध्ये खाताना सुद्धा सॉफ्ट लागेल. भाजी आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीमध्ये असणारा थोडाफार कच्चापणा निघून जातो. जास्त न शिजवता फक्त 1-2 मिनटं आपल्याला भाजीला उकळी येईपर्यंतच ही भाजी शिजवायची आहे. तर या इथे आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची पालक पनीरची भाजी बनवल्यानंतर घरामध्ये एक चपातीऐवजी खाणारे 2 चपात्या नक्कीच खातील आणि घरामध्ये तुमचं कौतुक केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीची पालक पनीरची भाजी मिळते त्यापेक्षाही घरी बनवलेली आणि घरच्या घरी तयार केलेली पालक पनीरची भाजी चवीला तर अतिशय आणि अप्रतिम लागते. आजची ही पालक पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझी व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचे कोणतेही व्हिडिओ मिस होणार नाहीत. पुन्हा भेटूया अशीच छानशी recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.